नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आता आम्ही नाश्ता करायला बसलेलो आहे. तर बघा नाश्त्याला काय केलं आहे, भाताचा फ्राय केला आहे, मला आणला चिवडा आणि बिस्किट. या दोघी बघा कशा बसल्या ते. खालनं पाणी वगैरे भरून आली, वर आली तर कसलं गरम व्हायला लागलं. पंखा लावती तर गरम वाफ आहे तर पंख्याच्या बी. तर स्वयंपाक करून घेते, काहीतरी भात बीत बनवते पोरींला. बरं वाटतं जरा. पोरीनं बघा भांडी घासली आणि वर येऊन कपडे वाया टाकायला लागली. दीदी कपडे धुती या. हा दमा दमानं कामं करतोय, कंटाळा आलाय. तर या बघा सगळ्यांनी जेवायला, आम्ही सर्व जेवायला बसलोय. काय बनवले बघा, ची भाजी आहे आणि गावाला चटणी बनवलेली ना काळ्या तिळची आणि जवसची, त्यात तेल टाकून बनवत बघा चाललंय खायचं. भाकरी बनवली ती दोघींना बी दिली ती, नाही तर भात भातच पाहिजे नुसतं खायला दोघींना बी.
मी नाही खात भाकर. ए, मी खाते भाकर.
माझी चिव खाती भाकर,
दीदी नाही खात भाकर.
दीदीच लई नखरं करते म्हणून फुगायला लागली आहे. चाळीस चाळीस वजन झाले, चाळीस वजन झाले. भात खाशील तर फुगशीलच ना म्हशीगत.
Forty one.
Forty one. भात खायचा ना, भाकरी खायची आता, म्हणजे वजन कमी आपोआप होतंय. आता जेवण झालंय, बसलोय, काय करू तेच कळेना. कोबा नाही झालाय, खाली सेटिंग करायची. तर दुपारी गेलेली त्या माणसाकडं, तर तो नाईट डे करतोय, त्यामुळे त्याला इकडे यायला भेटाना. तर बघू, त्याला विचारले आज नक्की हो येणार आहे का नाही, नाही तर दुसरं कोणालाही बोलून कोबा बनवून घ्यायचा.
जप.
मग किती दिवस वर स्वयंपाक करायचा, गरमीनं हैराण व्हायला लागले. बघा थोडी आडवी पडली ते डुलकाच लागला. उठली आता झोपत ना, चाय बनवलाय चिवून अद्रकचा कडक मस्त बघा काळा कडक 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 असतं, कडक अद्रकचा चाय कडकच असतो ना, चांगलं लागा ना,
गोड नाही एवढा.
हा मग मिडियमच प्यायचा असतो है ना चिव. या सर्वांनी चाय प्यायला. तर बघा झाले आता फ्रेश बीश झाली आहे. चिव माझी भांडी घासते दोन तीन चायची. तर मी इथे भाजीला घेऊन काहीतरी मोबाईल घरातच ठेवते. आता झाडू मारलाय आणि स्वामींचं मंत्र लावलेले आहेत. तर मी चालले आता स्वयंपाक करायला वरती. तर बघा भांडी घेतली वरती, लय अवघड पडतंय वर जायला, सारखं वर खाली करून पाय दुखते ते. बघा आता स्वयंपाक करायला बसते मी पाटकी. थोडंसं थंड वाटायला लागलंय ना म्हणून स्वयंपाक करायला आले, नाही तर लय गरम होतं लवकर स्वयंपाक करायला लागले की. चला स्वयंपाक करूया.
अक्कलकोटी घेऊ नका ती आहे पाठी, माझी आई अक्कलकोटी. भाकरी टाका बरं. भाकरी टाक. अजून एक भाकरी बनवू तू म्हणला, तू खाणार आहे?
हो. हा.
पप्पाला फोन. कुठं अभ्यासाला बसणं. माझी चिव अजून क काकीवरच अडकलेली. कधी द्यावा शिकणार.
या.
आणि या जेवायला
या.
वांग्याचं कालवण केलंय, मेथीची भाजी आहे, भाकरी आहे.
जेवा या.
दीदी दीदी
मम्मीनी झाडू मारले, आता मी हातरून टाकणार.
तर बघा चिव आणि दीदी जातात हातरून टाकून झोपले ती. मी बी आता झोपते. गुड नाईट सगळं. आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा. आता नाही गावचे व्हिडिओ हाय जरा फॅमिलीचे धावते म्हणजे घरातले, तर लाईक करा आमच्या व्हिडिओला बी. थोडं असंच पाठवत राहा, है ना.
हो.
Good night.